प्रेरणास्थान, आमचे आधारस्तंभ, विद्यार्थीप्रिय व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या संस्थेचे चेअरमन आदरणीय तात्यासाहेब, तसेच वेळोवेळी आमच्या समस्या जाणून घेणारे व नेहमी आमचे आम्हाला मार्गदर्शन करणारे आपल्या संस्थेचे संचालक सन्माननीय दिलीपभाई पाटील व सन्माननीय हरिभाई पाटील, तसेच आपल्या शाळेचे प्राचार्य श्रीयुत एस एस पाटील सर, उपमुख्याध्यापक श्रीयुत डी डी चौधरी सर, पर्यवेक्षक श्रीयुत भालचंद्र सर, शिक्षक.
कार्यक्रम चाललेला असतो, ज्याच्यामुळे पाच किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरून येणाऱ्या ज्या मुली असतील त्यांच्या परिस्थिती नसेल तर अशा वेळेला अडचण येऊ शकते आणि कुठेतरी.
लक्षात घ्या की महाराष्ट्र राज्य भारत स्काउट आणि गाईड राज्य संस्था मुंबई यांच्या मार्फत पंतप्रधान ढाल स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. ही स्पर्धा सर्व शिक्षकांसाठी असते. त्यात विद्यार्थ्यांना घेऊन वर्षभर विविध उपक्रम हे साजरे कर राबवायचे असतात. त्यात पल्स पोलिओचा कार्यक्रम, हायकिंग शिबिर, तसेच इतर मतदान कर मतदान जे करणारे आहेत ते जर वयस्क असतील, अपंग असेल तर त्यांना मतदानाच्या दिवशी मतदान क्षेत्रापर्यंत घेऊन जाणे, पतंगाच्या दोऱ्यामुळे जर काही पक्ष्यांना इजा झालेली असेल तर अशा पक्ष्यांना जीवदान देणे, त्यानंतर गणेश विसर्जनानंतर जे निर्माल्य हे नदीमध्ये जास्तीत जास्त टाकलं जातं त्यामुळे पर्यावरणाची हानी होते आणि त्यावेळेला स्काउटच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाऊन या निर्माल्याची व्यवस्था केली केली जाते. असे विविध कार्यक्रम हे आपल्या शाळेतल्या श्री गुरव सरांनी हे राबवले आणि पंतप्रधान ढाल स्पर्धेत त्यांनी सहभाग नोंदवला. त्यात कोरोनाच्या आधी त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला होता, परंतु हा कार्यक्रम काही कारणास्तव हा रद्द झाला, कारण हा कार्यक्रम दिल्लीला होणार होता आणि माननीय पंतप्रधान साहेब यांच्या हस्ते त्यांना ही ढाल देण्यात येणार होती, परंतु काही कारणाने ते तो कार्यक्रम रद्द झाल्यामुळे आता मात्र जिल्हा स्तरावर त्यांना नुकताच आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी शाल, त्यानंतर पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित असा सत्कार करायचा आहे. त्यासोबत आपल्या शाळेचे स आपले सहकारी उत्तम शिक्षक, एक अभ्यासू शिक्षक यांनी श्री शास्त्री सर यांनी त्यांना एक वॉटर कलर हे पुस्तक दिलं. त्यांचे लेखक आहेत मिलिंद मुळीक आणि हे पुस्तक देऊन त्यांनी त्यांच्या ह्या कलेला एक प्रकारे वाढ म्हणजे वाढण्यासाठी मदत केलेली आहे. त्यांची कला दिवसेंदिवस चंद्रासारखी वाढत जावं आणि म्हणून मी तात्यासाहेबांना विनंती करते की त्यांनी गुरव सरांना गुरव सरांचा सत्कार करावा. कृपया जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, कारण असे शिक्षक जर वर शाळेत असले तर विद्यार्थी सुद्धा असे चुणचुणीत आणि आपल्या सगळ्या कलांना वाव देत पुढे जातात आणि यशाचं शिखर गाठत असतात. शाळेकडून हे पुस्तक दिलेले आहे.
धन्यवाद.
आणि आपल्या संस्थेचे चेअरमन आदरणीय तात्यासाहेब, तसेच पाच किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरून शाळेत जात असतील त्यांच्यासाठीचा हा उपक्रम असतो. आणि शासनाचा ह्या उपक्रमामुळे की.
तुम्हाला अभ्यास हा करावाच लागेल. अभ्यास शिकवणारे आपले सरसुद्धा तेवढेच चांगले आहेत. फक्त तुम्ही दिलेला अभ्यास घरू घरी किती वाचता आणि शाळेतले लायब्ररीचे पुस्तकं किती नेता हे तुमच्यावर अवलंबून असतं. सगळे घरी गेल्यावर आईवडिलांनी आईने काम सांगितलं तर मुली सगळं काम करतात, पण फावल्या वेळात मोबाईल घेतात पप्पाचा नाही मम्मीचा आणि सगळे मोबाईल बघत बसतात. तेवढं करू नका. बारावीपर्यंत तुम्हाला मोबाईलपासून थोडं लांबच राहावं लागेल, कारण की आमच्या वेळेला हे मोबाईल वगैरे काहीच नव्हतं. शिक्षक ह्या.